आता कशेळी रोडवरती आहे, बालकुम जे कशेळी रोड आहे ना, तर इथं आज पाऊस आलाय. ठीक आहे, आज प्रत्येक ठिकाणी पाऊस आला. त्या पावसामुळे त्या पावसामुळे कशेळी रोडवरती हा खड्डा बघताय ना तुम्ही, हा खड्ड्यामुळे कमीत कमी त्या खड्ड्यामुळे कमीत कमी वीस ते पंचवीस लोकांचा आज ऍक्सिडेंट झालेला आहे. ह्या ऍक्सिडेंटची जाणीव मला पहिला पण होती. ह्याची कंप्लेंट, ह्याची तक्रार मी पीडब्ल्यू डीला चार दिवस पूर्वी केलेली. पीडब्ल्यू डी ऑफिसरला सांगितलं होता की इथं या रोडवरती रोज ऍक्सिडेंट होतो आणि इथं अनिल पवार म्हणून एक अधिकारी आहे, जे ए, त्यांना मी सांगितलं होता त्यांना मी सांगितलं होता की बाबा तुम्ही या रोडचं काम दुरुस्ती करून घ्या, पण त्यांनी काम करून घेतला नाही. आज त्यांच्यामुळे, त्यांच्या निष्काळजीमुळे ते पंचवीस लोकांच्या इकडं या रोडवरती ऍक्सिडेंट झालाय. तर मी ते डेप्युटी इंजिनियर आहे, जे डेप्युटी इंजिनियर आहे त्यांना कळवलेलं आहे, ते जगदीश सोनार म्हणून ते डेप्युटी इंजिनियर त्यांना कळवलेलं आहे की बाबा आज रात्राच्या रात तुम्ही ह्या रोडचं काम करून घ्या. आणि ते आमचे पोलीस बांधव पण आलेले आहेत, त्यांच्याकडे पण मी तक्रार केली. आता इकडे उभं राहून आमचे पोलीस बांधव हो, हो साहेब, त्याला मी पोलीस स्टेशनला कंट्रोल रूमला फोन केला की बाबा इथं पाऊस येतोय, आता इथं ऍक्सिडेंट झाले. तर आम्ही जे इकडचे आजूबाजूवाले होते त्यांना मी घेऊन तिथं दोन ठिकाणी मी बॅरिकेटिंग लावलंय. इथं हा बॅरिकेटिंग लावलाय. आता हे पोलीस बांधव त्यांना बॅरिकेटिंग लावताय त्या ठिकाणी. तर मी तुम्हाला आता बघा, आता लाईव्ह ऍक्सिडेंट झालेला परत. हॅलो हॅलो हॅलो, बघा इथं पण ऍक्सिडेंट झालाय. तो बाईकवाला होता, हा खड्डा आहे, या खड्ड्यामुळे हा खड्ड्यामुळे आणि हा रोड असा आहे की इथं जाताना लोक मतलब जे डंपर आहे, ट्रक आहे, ते स्पीडमध्ये असतात आणि लोकांचे ऍक्सिडेंट होतो. मी एक हप्तापासून पीडब्ल्यू डी कडे तक्रार केली होती आणि ते पण त्यांच्या ऑफिसमध्ये जाऊन त्या अनिल पवारला मी पर्सनल व्हॉट्सअपवरती पाठवला होता आणि ते तीन ऍक्सिडेंटचे फोटो पण पाठवले होते एक हप्तापूर्वी. आणि आज पाऊस आला आणि या पावसामुळे आज कमीत कमी ते इकडं या रोडवरती पंचवीस लोकांच्या कमीत कमी बाईक माझ्या समोर पडले, ऍक्सिडेंट झाले. म्हणून आम्ही आमचा एक नागरिक म्हणून आम्ही इकडं त्यांचा जे प्रयत्न होता आम्ही पोलिसांना सांगितला आणि इथं ते सर्व बॅरिकेटिंग लावलेलं आहे आणि त्यांना सांगितलं आता ते जे सोनार आहे, जे डेप्युटी इंजिनियर, त्यांना सांगितलं आज रात्री रात्री काम झालं नाही तर उद्या आम्ही पीडब्ल्यू डी ऑफिसला येऊन हंगामा करणार आहे आणि त्याची जबाबदारी ते पीडब्ल्यूची असणार आहे. कारण की लोक इथं मेल लोकांच्या लोक इथं ऍक्सिडेंट होत आहे, लोकांचा करा काही बरा वाईट झाला त्याची जबाबदारी कोण घेणार? लोक फॅमिली सोबत असतात. इथं पंचवीस पंचवीस ऍक्सिडेंट झाले आज दिवसभर पाऊस मध्ये. म्हणजे पीडब्ल्यू डीला हे माहित नाही का आणि प्रत्येक दिवस ते जातात ना या रोडवरती, त्यांना माहीत नाही का बाबा या रोडची कंडिशन काय, या रस्त्याची कंडिशन. आणि ते पण त्यांना एक हप्ता पूर्वी मी तक्रार करून पण त्यांनी अशा काही केलेला नाहीये. आज त्याच्यामुळे त्या पंचवीस कमीत कमी ते पंचवीस बाईक पडलेली आहे. माझ्यासोबत तिकडे समोर एक दुकान आहे, त्यांच्या तुम्हाला नाम काय, कलीम अन्सारी.
कलीम अंसारी.
मी जेव्हा आलो त्या कलीम अन्सारीने ते तो एक बॅरिकेटिंग लावला. हा
हाँ.
समोर या. आज आज मी इथं मी माझ्या स्वतःची बाईक इथं रस्त्यावर लावून मी हा रस्ता बंद केलेला आहे आणि पोलिसांना कडे तक्रार दिली आणि हा पीडब्ल्यू डी विभागला काही जाग येत नाहीये. आता लोक करायचं काय? आणि आम्ही एक जागरिक जागरूक नागरिक म्हणून ही समस्या ते पीडब्ल्यू डी कडे दिलेली आहे. आता बघतो पीडब्ल्यू डी काय करतोय, हा नाहीतर आम्ही आमच्या पद्धतीने काम करतो.
त्यामुळे लोकांना जायला त्रास होतो.
हो साहेब,
सर्व ठिकाणी आम्ही बॅरिकेडिंग केलेली आहे. सर्व ठिकाणी वाहतूक सुरळीत आहे.
हा कशेळी रोड खूप डेंजर आहे. मी याच्या पूर्वी पण या ऍक्सिडेंट बद्दल पीडब्ल्यू डी ला सांगितलं होतं आणि ते पण पर्सनल त्यांच्या ऑफिसमध्ये जाऊन.
ठेव.